हां, नमस्कार. मी पंढरी मापारी, सोमठाणा, आदर्श शेतकरी. हे चियाबद्दल माहिती सांगायची म्हणजे हे पीक एकरी लागते 2 किलो. याचा कालावधी आहे 3.5 ते 4 महिने घेते. याला खर्च काय जास्त येत नाही. एकरी जास्तीत जास्त 2,500 रुपयामध्ये एकरभर पेरणं होते आपल्या. त्यात खतं बी आलं, बी आलं, औषधी आली, याला जास्त काय खर्च लागत नाही, काय नाही. हे कमी याच्यात जास्त पीक, कमी खर्चात नाही जास्त उत्पन्न होणार याचं. हे जास्तीत जास्त 3.5-4 महिन्याचं पीक आहे. हे आपल्या पिंगलरनं सुरुवातीला पाणी द्यायचे, त्याच्या बाद मग भोवट्या द्या तुम्ही का पिंगलरनं द्या. याला 5 ते 6 पाणी लागतात. एकरी हे कमीत कमी 4 ते 6 क्विंटल एकरी उत्पन्न याचं आणि भाव 18 ते 20 हजार रुपये क्विंटल विकते. याच्यावर काय फवारणी करायचं काम नाही, काय नाही. त्याला जास्त खर्च येणार नाही, काय नाही. आपल्या हरभऱ्यावानी हे चांगलं पीक आहे. कमी कमी खर्चात जास्त उत्पन्न होणार याचं.